काही ठिकाणी मी विदर्भ नंबरची कुस्ती आखाड्याला लागते. शाहीद शेख भिगवण, दत्ता गायकवाडचा पटानी सोहम घुले गुणवरे. महादेव ठवरेंचा पट्टा, गोदाबा कुस्ती संकुलन बारामतीचा गुणवऱ्याचा पोरगा. खरखरीत कुस्ती लागते, चांगली कुस्ती आहे ती.
66 नंबर ते 34 नंबरचे सर्व पैलवान ताबडतोब कपडे काढून या ठिकाणी मैदानामध्ये यायचं आहे.
दत्ता गायकवाडचा एक पट्टा आहे आणि महादेव ठवरेंचा एक पट्टा आहे. Social media, print media, electrical media हे सर्व पोहोचलेलं आहे. अप्पा तिडकेंचा पट्टा, शेरेवाडीचा पैलवान चांगला निकाल टाकून विजय झाला. टाळ्या करा घेऊ. 77 नंबरची कुस्ती लागते. पैलवान अमीर शेख बारामती आणि पैलवान साद सय्यद भिगवण. कुस्तीला सुरुवात. 72 नंबर ओम कुंभार चौकोला, हात वरती आणि पैलवान अथर्व कुंभार शेटफळ. चला.
थेट लाईव्ह प्रक्षेपण करणारे ABC केबलचे नेटवर्कचे अशरत दलाईत यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. 25 नंबर पासून 66 नंबर पर्यंत सर्व पैलवान, अजून पैलवान आलेले नाहीत. 70 नंबर पैलवान सार्थक रेवडे शेरेवाडी विरुद्ध पैलवान गणेश माकर गोळली. पोलीस सब इन्स्पेक्टर भोसले साहेब आपल्या या मैदानामध्ये हार्दिक स्वागत. सोनवणे साहेब आपलं सर्वांचंच हार्दिक स्वागत.
आगा शेरेवाडीचा पैलवान विजय झालेला आहे. 60 नंबर कुस्ती लागते. पैलवान अभय वाघमारे भवानीनगर, हात वरती अभय आणि रुपेश कांबळे आसू. पैलवान धीरज पवार वाणेवाडी, पैलवान सौरभ पिंगळे मगरवाडी, पैलवान सार्थक शिंदे बारामती विरुद्ध पैलवान अक्षय फडतरे आसू, पैलवान अक्षय गायकवाड बारामती विरुद्ध पैलवान गोविंद भोई आसू, पैलवान शेखर साळवे उद्धाट विरुद्ध पैलवान सूरज माळवे काझड, पैलवान दादा शेंडगे बारामती विरुद्ध पैलवान रोहन बागल भवानीनगर, पैलवान चेतन चोरमुले बारामती विरुद्ध पैलवान जय सावंत भिगवण, पैलवान ओंकार पोळ भिगवण विरुद्ध पैलवान शिव वाघमोडे बारामती, पैलवान समीर वायसे भवानीनगर विरुद्ध पैलवान सुनील भोसले जिओ, पैलवान राज थोरात उद्धट विरुद्ध पैलवान रुपेश कांबळे आसू, पैलवान धीरज सावंत बारामती, सौरभ भोई आसू, पैलवान सुफियान शेख बारामती विरुद्ध पैलवान शंभू फुलारे बारामती. 79 नंबरची कुस्ती प्रारंभ होते. पैलवान संस्कार सूर्यवंशी शेटफळ विरुद्ध पैलवान अभिषेक थोरात भवानीनगर. चला,
या मैदानामध्ये आलेल्या सर्व कुस्ती रसिकांचे, कुस्ती शौकीनांचे, सर्व अधिकारी पदाधिकारी आपल्या या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
चालूच आहे, चालू आहे, चालू आहे, ते चालू आहे.
बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वच पदाधिकारी, त्यांचे सर्व सहकारी आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत. गंगारामजी गुलदगड त्यांचे सर्व सहकारी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बरोबर 5 वाजता या ठिकाणी पवार साहेबांचं आगमन होणार आहे. तोपर्यंत आपण सगळ्या कुस्त्या निकाली काढणार आहोत.
फिरता राहा, फक्त फिरता राहा.
तरी सर्व पैलवानांना विनंती आहे, 25 पर्यंत आपण आता पुकार दिलेला आहे. सर्वांना विनंती आहे, आपण कपडे काढून ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे. पालकांना विनंती आहे, संयोजकांनी योग्य कुस्त्या जोडलेल्या आहेत, सर्वांच्या कुस्त्या या ठिकाणी मैदानामध्ये लावल्या जातील.
सिकंदर शेख ही बारामतीमध्ये आलेला आहे आणि भोला ठाकूर आलेला आहे, पैलवान शिवराज राक्षी आलेला आहे आणि शेंडे कुमार आलेला आहे. हे सर्व पैलवान अनेक ठिकाणचा आमचा अनुभव आहे. मैदान सुरू झाल्यानंतर सुद्धा आलेत का नाही आलेत, पोचलेत का नाही पोचलेत, पण त्यांना माहिती आहे बारामतीचं महत्व. बारामतीच्या मैदानामध्ये जो पैलवान लढतो आणि त्या पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस आहे म्हटल्यानंतर त्यांना सुद्धा या मैदानानं प्लॅटफॉर्म मिळतो. त्यामुळे अशा VIP गाड्या लागायच्या, ज्या ठिकाणी आपल्या गाड्या लागल्या आहेत प्रत्येकाच्या गाडीचे नंबर आम्ही सांगितलेले आहेत. आणि जर तुम्ही गाड्या जर नाही काढल्या तर क्रेननं पोलीस स्टेशनला गाड्या जातील, संध्याकाळी परत तुमची गैरसोय होईल. परत पोलीस स्टेशनला जायचं, कागदपत्र दावायची, इन्शुरन्स आहे का नाही, ड्रायव्हिंग लायसन्स आहे का नाही, असे अनेक माणसं असतात. कागदपत्राविना घरी कागदपत्र विसरून तुम्ही येताय, परत संध्याकाळी तुमची फजिती होईल.
62 नंबर अजित काळे काजट विरुद्ध पैलवान कस्तूब भंडलकर मुरुम. या मैदानामध्ये गोजोबाईचे सरपंच संजय बगाडे, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं या मैदान हार्दिक स्वागत करत आहे. 25 नंबर पासून 66 नंबर पर्यंतचे सर्व पैलवान आपण ताबडतोब कुस्तीसाठी मैदानामध्ये यायचं आहे. आपली कुस्ती राहिली तर संयोजक जबाबदार राहणार नाहीत. आणि ज्या कुस्ती शौकीनांच्या रसिकांच्या गाड्या आहेत त्यांनी कृपया गाड्या बाजूला पार्क करा, अन्यथा पोलिसांनी वारंवार विनवणी करून आता आपल्याला आदेश दिलेला आहे की आम्ही आता क्रेनच्या सहाय्याने त्या गाड्या उचलत आहोत, तर कोणाची गैरसोय होऊ नये ही विनंती आहे. 25 ते 66 सर्व पैलवान मैदानामध्ये यायचं आहे कपडे काढून. आमचे पैलवान पंच सरपंच आपल्या कुस्त्या लावण्यासाठी अत्यंत उत्सुक तयार आहेत.
पंचाला विनंती आहे, कुणावर अन्याय झाला नाही पाहिजे. पंच हा परमेश्वर आहे. एकचाक डाव, पोकळ गिस्सा डाव, बॅक थ्रो डाव, पैलवान आभाळ बघितलं की निर्णय त्याच्या बाजूने द्यायला हरकत नाही. काही ठिकाणी मी विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये जातो, छातीवर बसल्याशिवाय काही ठिकाणी कुस्ती येत नाही. कर्नाटकात सुद्धा तसं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं आहे की आभाळ बघितलं की कुस्ती द्यायची. सादिक भाई आता सांगतात की एखाद्या पंचानं जर चुकीचा निर्णय घेतला तर पंच हे अयोग्य आहेत म्हणून तुम्हाला खाली बसवलं जाईल. शबास शबास, काय उड्या मारतोय भिगवणचं पोरग. दत्ता गायकवाडचा पट्टा. पंचानी सारखं कुस्तीला बोलायचं.